किनगाव जट्टू येथे 395वी शिवजयंती उत्साहात साजरी. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती दिनांक 19 फेब्रुवारीला गावातून मुख्य रस्त्याने लेझिमच्या तालावर डीजेच्या सुरात फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढून उत्साहात साजरी करण्यात आली. येथील बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम येथील सरपंच श्रीमती शारदाताई महाजन यांच्यासह शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन केल्यानंतर महिलांकडून बालशिवाजीचा पाळणा म्हणण्यात आला, तर अविनाश राठोड यांनी शिवगर्जना सादर केली. बबन दमधडे यांनी महाराजांवर पोवाडा गायला. त्यानंतर सामूहिक आरती झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत समाधान महामुने तर मासाहेब जिजाऊ यांच्या वेशभूषेत कुमारी वैष्णवी तांबे यांची सजवलेल्या घोड्यावर बसवून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल ताशाच्या गजरात संतोष साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 100 मुलींनी नऊवारी पातळ व भगवे फेटे घालून लेझिम खेळत जय भवानी जय शिवाजी जयघोष अशा उत्साहवर्धक वातावरणात गावातून मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली. भगवामय झालेलं गाव संपूर्ण दिवसभर शिवजयंतीचा उत्साह, चैतन्याचे वातावरण आणि जल्लोष अनुभवास आला. यावेळी महिलांनी घरासमोर रांगोळी काढून मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. शेवटी बस स्थानकावर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी, समस्त गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
सेवालाल महाराज म्हणायचे की मला जे साथ देतील त्याच्या सोबत राहील, पण मला माझ्याने सांगितलं की गोर गरीब कारभार आयोजन 365 तांडे नायकी सेवालाल महाराजे समोर सेवालाल महाराजेना सेवालाल
कोरोरो आणि गुरुरो शेरो विचार करताना भया असे विचारधारणाती आज समाजेमाई मोठो योगो आणि जगेम सुद्धा मोठो.
निजामेकर इंग्रजी साहेब आपल्याला सांगताना आनंद वाटतोय. आम्हाला साखीशहा बंजाराचा तांडा जवळपास 350-400 तांड्याचा बसलेली आहे. त्या संसदेच्या जे अद्वितीय शिक्षक सुद्धा स्वागत करत आहे का भीमा नायक जन 52 तांडेरो संत सेवालाल महाराज.
आम्ही इथे संत सेवालाल महाराज जयंती साजरी करत आहोत. आमच्या संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यामागचे महत्त्वाचे उद्देश म्हणजे असे की आमची समाज संस्कृती ही पारंपरिक टिकली पाहिजे. आज आम्ही इथे वेशभूषेत याच्यासाठी आलेलो आहे की आमच्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला, येणाऱ्या जन्माला आलेल्या मुलांना वगैरे सुद्धा कळलं पाहिजे की हा आपला समाजाचा पारंपरिक ड्रेस आहे आणि याच्यामुळे आम्ही ही वेशभूषा करतो. आमचे संत श्री सेवालाल महाराज म्हणजे काही एखादी गंमत नाही, तर ते 250 वर्षापूर्वी जे आज घडत आहे हे सांगून गेलेले एक महान क्रांतिकारी, क्रांतिसूर्य, क्रांतीवीर होते.